नमस्कार, Nila Salamमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आज आपले वंदनीय आदरणीय भंते अभयपुत्र महाथेरो हे उपोषणाला बसलेले आहेत, या ठिकाणी आलेलो आहेत. यांच्या नावाची एक अभयपुत्र कॉलनी आहे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि ते उपोषणाला बसलेले आज चौथा दिवस आहे. त्यांना प्रशासनानं काय, त्यांचे प्रशासनाचे अधिकारी इथं येऊन भेटले किंवा नाही, किंवा डॉक्टर आलेत किंवा नाहीत, यांची प्रकृती कशी आहे ही चौकशी करायला आपण आज इथं आलेलो आहोत. आणि आपण आता भंतेजीशी चर्चा करू, त्यांची प्रतिक्रिया घेऊ. भंतेजी, आज सकाळपासून काही प्रशासनाचे विभागीय आयुक्त कार्यालयाचे पदाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्याचे काही किंवा पोलीस प्रशासनाचे काही आपल्याला भेटायला आले का?
फार दुर्दैवाची बाब आहे. भारतासारख्या लोकतंत्र देशामध्ये, लोकशाही राज्यामध्ये लोकांची ही अशी दशा आहे. नावाला फक्त त्यांनी मला तेच पत्र दिलं 23 तारखेचं आणि तेच तारखेचं दिलं फक्त त्याच तारखेचं डबल पत्र दिलं.
त्याच तारखेचं पत्र,
त्यामध्ये सूचना दिलं की आम्ही अशी अशी कारवाई करण्यास संबंधित कार्यालयाला सूचना दिलेली आहे.
म्हणजे ते जुनं जे पत्र तुम्हाला दिलं आधी, तेच पत्र तुम्हाला आजही परत फॉरवर्ड केलं त्यांनी, याचा अर्थ
माझी मागणी अगदी सरळ आणि सोपी आहे. जे जे दोषी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, पोलिसाचे असो की प्रशासनाचे असो, त्यांच्यावर माझ्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी येऊन पाहावं, त्यांचं शिष्टमंडळ यावं, त्यांचे वकील यावं आणि तुम्ही सूचना देण्यापेक्षा तेच कागद पुढं पाठवा, पण ते सूचनाच्या ठिकाणी आदेश काढा ना.
बरोबर आहे. बघा भंतेजीची अवस्था कशी खालावलेली गेलेली आहे, तरीसुद्धा प्रशासन अजून जागे झालेले नाही आहे. आणि जे आंदोलनाच्या पहिल्या दिवशी जे पत्र दिलं होतं त्यांना, तेच पत्र परत भंतेजीला आज देण्यात आलेलं आहे. आणि प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची त्यांची कारवाई करण्याची इच्छा नाही असं यांचं म्हणणं आहे.
कसं आहे, मी या प्रशासनाला सुरुवातीलाच सांगितलं की एका बौद्ध धर्मगुरूचा विषय आहे आणि समाजाचा विषय आहे, भिक्खू संघाचा विषय आहे. कारण की मी एका धर्मगुरूचा म्हणजे मी इथं उपोषणाला बसलेलो आहे सगळ्या भिक्खू संघाच्या वतीनं आणि बौद्ध समाजाच्या वतीनं. तर माझा एक विषय एकट्याचा जरी असला तरी हा विषय एकट्याचा नसून पूर्ण बौद्ध समाजाचा आहे. हा छत्रपती संभाजीनगरपर्यंत मर्यादित राहिलेला नाही आहे, नाहीच आहे. हा सकल महाराष्ट्राचा राज्याचा प्रश्न आहे. राज्याचाच नाही तर माझे काही ओळखीचे आहेत, देशाविदेशामध्ये उपासक आहेत, त्यांच्यापर्यंत ही बाब जाते. तर ही खूप दुःखद बाब आहे की शासनकर्ती जमात जे आहे, शासनाचे जे लोक आहेत, त्यांनी लोकसेवक स्वतःला म्हणून घेतात. आणि मी अक्षरशः 3 दिवसापासून इथं लाईटची व्यवस्था करा, ह्या गरजा आहेत, संविधानिक आमचा हक्क आहे. आणि शासनाने ते पुरवणे त्यांचं काम अगदी उळवाउळवीचं, मरत्या माणसाला सुद्धा उळवाउळवीचं काम. काय म्हणजे आता मी अनेक देशामध्ये राहून आलो आहे. माझा जो माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, या शासनकर्त्या लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, कायदा व्यवस्था बघण्याचा दृष्टिकोन आहे, माझा वेगळा आहे आणि तो असायलाच पाहिजे. आपल्याला प्रगत झाले पाहिजे. आपलं फक्त नाव भगवान बुद्धाचा देश म्हणून किंवा लोकतांत्रिक देश म्हणून एवढं नाव नाही, तर ते तसं कर्तृत्व असलं पाहिजे. फक्त नावाला आहे, फक्त नावाला आहे, फक्त फॉर्मॅलिटीज करायचं, पोलीस येतात बघून जातात, त्यांना काय पाहिजे काय नाही त्यांची अशी तळमळ नाही. कदाचित त्यांना असं वाटतही असेल की आमच्या शासनाचेच लोक याच्यात आहे, भंतेजी मेले तर एखादे चांगलं होईल, आमच्या शासनाचं नाव खराब होणार नाही, आमचं पोलिसांचं नाव खराब नाही, तिथलं तिथं डबल. पण हे या गफलतीमध्ये शासनाने राहू नये. तुम्ही आताच विचार करा, आता फक्त 4 दिवस झालेत, आता 3 दिवस आणखी बाकी आहे. आणखी माझ्या जीवाला काही झालं तर माझ्यानंतरचा जो समाज आहे हा मोठा विशाल समाज आहे, त्यामध्ये शिक्षित कमी आहे, अशिक्षित डांबरट जास्त आहे. याची प्रशासनाने पोलिसांनी दखल घ्यावी. ते मरायला मारायला मागं पुढं पाहत नाही असे हे लोक आहेत. तर मी तर माझ्या वतीनं शांतता नांदवण्यासाठी आवाहन करतो आहे, परंतु ते कितपत माझ्या गेल्यावर कितपत ते शांत राहतील याची मला शाश्वती नाही. तर जनतेचा, खास करून जनतेचा त्यांनी अंत बघू नये आणि आपल्या स्वतः कारवाई करायच्या आहेत, आपल्याला जे काही शक्य आहे ते करतो म्हणून यथाशीघ्र आलं पाहिजे. ही इमर्जन्सी आहे.
आता बघूया आपण प्रशासन काय कारवाई करतं. भंतीजी एवढे अस्वस्थ झालेले आहेत आणि तरीही त्यांची अजून समाज बांधवांना शांत राहण्याचीच विनवण्या करत आहे. कोणी काही कुठल्याही प्रकारचं कायदा व शांतता सुव्यवस्था खराब होईल असं कोणतं कुठलंही कृत्य करू नये असं भंतीजी शेवटपर्यंत सांगत आहे. भंतीजी, सकाळपासून डॉक्टर वगैरे काही आपल्याला येऊन गेलेत का?
हो, डॉक्टर आले, त्यांनी प्रकृती खालवल्याचं बघितलेलं आहे, त्यांनी मला दवाखान्यात जाण्याचा सल्ला दिला, औषध उपचाराचा सल्ला दिला. मला न्यायाची गरज आहे, मला जीवनाची आता काही फिकर नाही आहे.
हे अमानुष्य जीवन जगण्यापेक्षा न्यायासाठी मेलेलं बरं आहे आणि म्हणून मी ते औषध उपचार नाकारलेले आहेत. पोलीस येतात, एक दोनदा चार चक्रा होतात त्यांच्या, पण त्यांना जर मला काही हवं आहे, त्यांना मागणं केलं तर ते त्यांचे हात उचलतात, आम्ही इकडं तुमचा अर्ज दिला, तिकडं अर्ज दिला म्हणून टाळाटाळ करत असतात.
भंतीजीने दवाखान्यामध्ये औषध गोळ्या घेण्यासाठी नकार दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे मी आता समाजासाठीच, बरोबर भंतीजी, जगेल किंवा मरेल असं भंतीजीचं मला न्याय पाहिजे. न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. धन्यवाद.